नाही ना.
हे बघा नल आहे अख्खाच आहे, मी एक चावा मारलाय, कॅमेरा बंद होत आहे पटकन. हे बघा
गरवाची जाम सगळी त्याला.
लय भारी लागते, शिजलाय पण मस्त आहे, एकदम एकदम भारी लागते पण नल. तर चला रुशल खाऊन सांगेल तो रुस बघू. तुला नसते ना रुशल उपास, मस्त आले नाही.
मस्त आलं.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल यूट्यूब चॅनलवर. मी गव्हाणकर. आता आपण परत एकदा रेसिपी बनवायला जाऊ, कारण की जसं पटापट होतं ना तशा मी व्हिडिओ बनवते. मी जास्त दिवस थांबणार नाही, मला पण काम आहे त्याच्यामुळं पटापट व्हिडिओ बनवते. आता रेसिपीची काय काय रेसिपीला जेवायला आहे ते बघू आपण, खाली जाऊ. आता वरती आहे मी, समुद्रातला नजारा बघा संध्याकाळचा. आता सूर्य पण अस्त्याला जाईल असते असते एखाद तासान, एकदम भारी वाटते. चला आता मी खलते आहे, वरती आहे, आता खाली जाऊ, बघू काय काय आज जेवायला आहे. खाली जाऊ ना बघू. चला व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता खाली जाऊ, खाली उतरू. वरती आहे बघा मी, असा उतरायला लागते शिडी आहे इथून. चला खाली उतरली बघ, आता आपण तिथं जाऊ. पहिला आतमध्ये काय करतो बघू, टाइमपास चालू आहे त्यांचं. काय करतो?
आम्हाला दोन दोन ते बोललो नाही.
टाइमपास.
या आमचा टाइमपास.
टाइमपास चालू आहे. यो टाइमपास कॅटन गेलतन म्हणजे बसून जाऊ नको, त्याच्यामुळे जरा मिरवणूक वागलं टाइमपास.
त्यांना पत्ता खेळताना
पत्ता तुला इथे गेलत
आकाश मामा फॉर्म मध्ये आहे.
मध्ये आकाश मामा आहे सांग.
ते पैशाने गेलता का? खोटं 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 काही
खोटा खोटा.
नाही, पैसा पैसा 100 रुपये, 100 रुपये.
100 रुपये म्हणजे टाइमपास हो.
हा, टाइमपास.
ठीक आहे, हरकत नाही. आपण तिथं जाऊ आता काय बनवतो जेवायला बघू. चला पहिला पाचच्या साईडला जाऊ. इथून आलो पाचच्या साईडला. इथला नजारा भारी वाटतंय बघा. मी आता वरती चढलोय. इथून आता अर्धा एक तास झाला ना का मस्त क्लायमॅक्स परल इथून बघा. सूर्य आहे ना तो एकदम खाली येईल ना, अख्खायचा आकाश चमकल बघा नुसतं नुसतं संध्याकाळच्या एखाद तासामध्ये.
रामभाई रेसिपी आता नुसत्या रेसिपीच्या व्हिडिओ बर्तन, म्हणजे जसं मला भेटते टाईम तसं मी व्हिडिओ बनवते, कारण की पटापट व्हिडिओ बनवून देते ज्या भेटतील तशा. मासेमारीच्या पण टाकते, रेसिपीच्या पण टाकते, जसं टाईम भेटते तसं मी व्हिडिओ टाकते. ॲक्च्युली मन जास्त दिवस तर राहायचं नाही, त्याच्यामुळं मी पटापट व्हिडिओ टाकते ज्या भेटतील त्या. तर चला आता रेसिपी बनवून घेऊ आपण. तुम्ही पण मजा घ्या व्हिडिओची. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं आपला मित्र आहे राम. राम नमस्ते.
नमस्ते.
अभी कितना दिन रहोगे इधर?
देखते हैं मच्छी जैसा मिलेगा.
जैसा मच्छी मिलेगा वैसा बाजार करने के लिए जाओगे क्या? आज का अपना कितना दूसरा दिन है ना?
हाँ, दूर से.
आज का दूसरा दिन है, आजचा दुसरा दिवस आहे आमचा. हे बघा, तू मच्छी क्यों नहीं खाते?
अच्छा नहीं लगता.
अच्छा नहीं लगता क्या? खाली मच्छी का वो रस्सा रहता है वो उससे खाना खाते हो क्या?
रस्सा का.
तो पहिलेपासून मच्छी नाही काय, मी मागं पण आलेलो तुमच्या यांच्यासोबत, तेव्हा पण मच्छी नव्हता खात तो, रश्याशी जेवत होता. तर मामानी तवा ठेवलाय. भात झालं काय मामा?
बस झाला.
भात झालं बोलतो. मामा तुमचं नाव काय बोललो?
राजू.
राजू मामा आहे आपला. बघा जेवण बनवते. ही आता फ्राय करता हो काही?
हो.
यो फ्राय करासाठी ठेवलंय, तेल टाकलेलं आहे बघा याच्यामध्ये.
तेल नाही, पाणी आहे.
पाणी आहे, सॉरी पाणी साफ करायला पाणी ठेवलेलं आहे.
साफ करायला.
तर ही बघा आता मच्छी तोराला सुरुवात केली. परत एकदा आपण रेसिपी बनवतो, कारण की माझ्याकडं टाइम पण नाही, त्याच्यामुळे पटापट व्हिडिओ बनवून घेते मी, जशा भेटतीन तशा. हे बघ यो कट केलेला आहे बघ, यो बोय आहे नाही, यो बोय आहे, बोय म्हणजे सकाळी जे कालवण केलं तर तोच आहे तो मावरा बोयानं.
भैया.
ये साईडला बल्ला आहे, बल्ला न वागती. बघा अशा प्रकारे आपली मच्छी कट करायचं काम चालू आहे. कट करून झाली का मग ती बनवायला जाऊ आपण. ही बघा आता संध्याकाळ झालेली आहे, सूर्य अस्ताला लागत येईल बघा, अर्धे एक तासामध्ये सूर्य जाईल. यो फ्रायला आहे काही बला, यो फ्रायसाठी बला तोरलेला आहे.
हो, फ्राय.
जशा पटापट व्हिडिओ बनवायला भेटतील तशा बनवते मी, कारण की मी तर जास्ती दिवस राहणार नाही. वाकटी वाकटी बला मोठे साईजचे.
चला आता तोडून झालेलं आहे, तर धुवू ते शाप पाण्याशी. हे घाण आहे ते सर्व पाण्यामध्ये फेकलेले आपण ज्या डोचक्या आहेत त्या पाण्यात तरतन ब पाणी भारी आहे एकदम ब्ल्यू ब्ल्यू पाणी अख्खं. चला धुवून बिवून घेतलं त्या. वाकट्यात ना आपल्या त्या धुवून झाल्या. आता साईडला गुजरातींच्या बोट्यात बघा ज्या फिशिंग करतात, या सर्व लाल लाल दिसताना त्या कॅमेऱ्यामध्ये बारीक दिसतात कारण की भरपूर लांब आहेत त्या. त्या गुजरातींच्या बोटी फिशिंग करतात. आता टोच्या मावराचा बाव आहे तो पण धुवून घेऊ आपण. उरलास. चला क्लीन करून झालंय एकदम भारी पद्धतीने. पहिला मीठ टाकता काय ते?
हो, मीठ टाक.
मीठ टाकलेलं आहे बघा. मी आता वरती सूट करतोय. पहिला मीठ टाकून घेतलंय, आता हळद टाकली.
मीठ नालत कालवून ठेवलेलं आहे आणि तेल पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता मच्छी टाकायला सुरुवात केली बघा आतमध्ये तव्यामध्ये. चला आता एक साईडची शिजली ना का ती पालटी करून घेऊ आपण. तवशर 5 मिनिटं थांबू. चला आता पालटी करून घेतलेलं आहे बघा एक साईडची. या साईडला मावर पण तोरतय. हे नलात ते शाप केलेलं यो बोय आहे, यो नल. तर आपली एक साईडला फ्राय होत आहे. फ्राय झाली का आपण कालवण बनवायला सुरुवात करू. तर चला आता आपण कालवण बनवून घेऊ. ते माम दादाने सर्व मसाला करून ठेवलं ना तयार, टोप ठेवलंय. आता तेल टाकू त्याच्यामध्ये आपण पहिला कालवणामध्ये.
तेल टाकले, आता लसूण टाकून घेऊ. लसूण नाही टाकलं. आता मसाला टाकून घेऊया याच्यामध्ये. मसाला बिसाला टाकलं एकदम भारी सुगंध येते. लसणाच्या फोडणीचा सुगंध भारी येते, माहितीच असेल तुम्हाला. चला आता ते मिक्स करून घेऊ आणि मसाला शिजत ठेवू तो 5 मिनिटं, नंतर मच्छी टाकून घेऊ. याच्यामध्ये मच्छी आहे आपली, ही बघा ही मच्छी आहे, मिक्स आहे आणि माकुलात न टोच आहे तो. हे बघा सूर्य जेला बघ, तुम्हाला बोललो ना सूर्य असते याला जाईल असते असती एखाद तासन बरोबर जेला एकदम भारी वाटतंय. होरींचं जेवण बोललं असतं सांगायला आणि लग ते वास अशीच पोट भरते. याचे फोडणी दिले नाही लसणा का भारी वाटतं. हे बघा समुद्रांची संध्याकाळ बघ एकदम भारी वाटते बघ. तर आता आपली फायनली वेल झालेली आहे मावरं टाकाची. बघा ही मच्छी आहे एकदम क्वांटिटी मध्ये पक्कीच टाकलेली आहे बघा आतमध्ये. आता त्याला गाठा मारू. मी आतमध्ये नाही ठेवलो कारण की आतमध्ये गरम करते पक्की. तो फ्राय केलेला ते मावरा आहे सगळं, तिला खूप लागलेलं आहे बघा तिथं आतमध्ये. चला आता गाठा मारू त्याला, पाणी टाकून शी नंतर मग आपण येऊ पुन्हा एकदा 10 मिनिटामध्ये. ह्यो टोच आहे ना तो लवकर होतो, याला टाइम नाही लागू आला कारण त्याचा भाव असतो ना एकदम सॉफ्ट असतो, तो लवकर शिजतो तो. तर ती भाताची पेज आहे बघा, ती भाताची पेज कालवणामध्ये टाकली बघा. ह्यो प्रकार मी पहिल्यांदाच बघतोय.
म्हणजे पिठाच्या येऊ नाही लावतात,
हा काय, अच्छा अच्छा. बघा भाताची पेस्ट टाकलेली आहे कालवणामध्ये, रस्सा संग
टेस्ट येते आणि घाट होतोय.
टेस्ट येते, घट होते ना. हा कालवण घट होते एकदम, करी येते त्याला एकदम अशी जाड प्रकारे. चला आता 10-15 मिनिटांना आपण इथं येऊ परत एक दे. आता मी वरती आलोय बघा या साईडला, या साईडला वरीची नालाई, वरती पण आहे रस्ता. तर बघा आपलं जेवण रेडी झालेलं आहे. भात याच्यामध्ये कालवण आहे, नाही फ्राय केलेलं आहे. सगळं बसलं जेवायला बघा, ते साईडला बसलं, इथं वेगवेगळे करत बसलं सगळं जण. हे बघा हे मामाने आपलं जेवण बनवलेलं ते पण बसलं जेवायला.
मुंडी खाशील नाही?
बनवाच हा ज्या हा हा यो नल माकुला याच्यामध्ये भात
मुंडी. तो तिथं बघ.
तुझी आणि भाजी होती वाटतं, थोडंसं टाक.
मुंडी मुंडी.
देव अजून.
हो बस झाला. चला माझं ताट भरलेलं आहे, मी आता रुशाल भरत आहे. चला आता रस्सा टाकलाय याच्यावर, थोडंसं रस्सा टाक, बस झाला, नको बस.
घेरस.
हे अशा प्रकारे माझं ताट भरलेलं आहे. आता यो ताट भरते.
बस चल.
फ्राय टाक, ते बल्लाची फ्राय टाक.
वाटतंय.
यो फ्राय केलेला आहे, वाकटे आहे, बारीक चिरी काय वाकटी बल्ला मिक्स बस झाला म्हणा. चला आता जेवायला जाऊ आपण तिथं त्यांच्याजवळ. न भात आहे न भाताचा रस्सा आहे कालवणाचा, त्याने पण घेतलंय ऋषलनी. इथं सर्वजण बसलो बघा जेवायला. कसं भारी झाले,
भारी एकदम.
मस्त.
उपवास आहे आपला शंकर.
त्यात उपास आहे काय, उपासाला काय बनवलेलं आहे बघू दाखव.
बटाट्याच भाजी.
बटाट्याची भाजी बनवली उपासासाठी आज संकष्ट आहे म्हणून बटाट्याची भाजी बनवली. जेवाव नाही राम जेवलास? तुला उपास? तुला नाही नाही उपास.
त्याला हर दिन उपवास असतो.
हा तो भाव काही नाही सांगितलं मी त्यांना व्हिडिओ मध्ये. चला आता जेवायला करते सुरुवात. या जेवायला तुम्ही पण, मी जेवायला करते सुरुवात. हे बघा यो नलाचं डोकं आहे, नल माकलाचं. यो भारी लागते गावाला. तुला आहे वाटतं त्यात ते. तर चला ऋषल गावून सांगेल तो ऋषा बघू. तुला नसते ना ऋषल उपास? मस्त आले नाही.
मस्त आलं का?
या तुम्ही पण जेवायला, आम्ही केली बघा जेवायला सुरुवात. मस्त आले.
अंदाजे मम
मग मग आहे बस.
यो बल्लाही फ्राय केलेला बल्ला.
हा.
ह्यो नल आहे बघा,
नाही ना.
ह्यो बघा नल आहे, अख्खाच आहे. मी एक चावा मारलाय, कॅमेरा बंद होत आहे पटकन. हे बघा
गरवाची जाम सगळं त्याला.
गरमी वाटतं.
लय भारी लागते, शिजलाय पण मस्त एकदम एकदम भारी लागते पण नल. या तुम्ही पण जेवायला. आता जेवायला गेली सुरुवात मी जेवतून पटापट. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऋषल कोहलीच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
काय रे?
सगळं जण बसलो मी जेवायला एकत्र.
कोण उरवला? हे?
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हा,
व्हिडिओ इथंच एंड करते, टेक केअर.
चाललास मग.
दोनच.
तर जेवू बिवून झालंय आमचं मस्तपैकी, आता बसलोय बघा रापणी. मग
वर खाली कर, वरती कर.
रात्रीचं समुद्रातला नजारा दाखवते तुम्हाला. पाणी
दोन नाही, याकान दोन नाही, एकट्याला एक एक
दिसणार नाही पण काय इथं
बाहेर कर घेते.
साईडला बसलं सगळी पंगत, जापणं चालू आहे त्यांचं. कॅमेऱ्यानं दिसणार नाही नीट, ब्ल्यू नुसतं पाणी चमकते आतमध्ये.